करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
हे आम्ही ऐकूनच घाईला आलोय सगळे. आता लक्षात आलं काय, जो चांगलं करणार आहे तो बी नाही आणि जे करत नाही तो बी नाही. मुंबई यांचं ऐकणार, कोल्हापूरचं ऐकणार, जसं शाहू महाराज होते तसं शाहू महाराजांच्या विचाराचे लोक जर एकत्र झाली तर हद्दवाढ जरूर होईल.
हद्दवाढ नसल्यामुळे कोल्हापूरचा विकास होणार नाही हे निश्चित आहे.
काय माहिती आहे का, कोल्हापुरात सगळ्या सुविधा झाल्याशिवाय हात कशी वाढून काय चालणार, मग त्यांना ते काय देणार?
काय हद्दवाढ करून काय करणार तुम्ही? हाय त्याला जे रस्ता नाही सरळ, आणि उलट ते ग्रामीण भागातले जे समाधान राहतात ते समाधान राहणार नाहीत, लक्षात घ्या. काय उपयोग नाही याचा, लक्षात घ्या. हद्दवाढ करून काय साध्य होणार आहे? काय साध्य होणार नाही, लक्षात घ्या.
नमस्कार, मी रीता पोदार, लाईव्ह मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या कोल्हापुरात हद्दवाढ प्रश्न हा ऐरणीवर आला आहे. कोल्हापूर हद्दवाढ कृती समिती म्हणताय हद्दवाढ व्हायला पाहिजे, तर कोल्हापूर विरोधी कृती समिती म्हणताय हद्दवाढ व्हायला नको पाहिजे. त्यामुळे कोल्हापुरातील राजकीय वातावरण सध्या जोरात तापलं आहे. पण कोल्हापुरातील नागरिकांचं काय म्हणणं आहे, कोल्हापुराची हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको, हे आज आपण जाणून घेणार आहोत थेट नागरिकांकडून. सर, नाव का तुमचं?
विजय चौले.
कुठे राहता?
कागल.
सध्या कोल्हापुरात हद्दवाढ प्रश्न ऐरणीवर आहे, काय वाटते तुम्हाला, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
नको.
का नको व्हायला?
हेच होणार ना रस्तं हाय जीच कोल्हापूरचं सेवा होणार आणि ती काय करून का बाहेर येऊन काय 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 उपयोग आहे?
कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ सकारात्मक आहेत, ते म्हणतात हद्दवाढ व्हावी, मग तुम्हाला तुमचं काय मत आहे?
हद्दवाढ होऊन दे की, खरं हे तर पहिला का कोल्हापूर सुविधा होऊन दे चांगलं, मग हद्दवाढ घ्या नाही की, काय अडचण नाही.
हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको, नागरिक म्हणून काय वाटतंय?
मी मूळचा तसा ग्रामीण भागातलाच आहे, पाचगावमध्ये. जेवढ्या सुधारणा शहरात होत नाहीत तेवढ्या सध्या आता माझ्या गावात होत आहेत. म्हणजे गेल्या वर्षभरात विकास कामाचा धडाकाच लागला आहे तिथं, वर्ष दीड वर्षात. मग त्या तुलनेत इथं काय म्हणजे अशी सुधारणा दिसत नाही म्हणजे शहरात. आता तुम्ही मीडिया आहे, तुम्ही फिरताय, तुमचे रस्ते बघताय, तुमची इथली काय अवस्था आहे. सांडपाण्याचा प्रश्न आहे इथं, कचऱ्याचा प्रश्न आहे. मग त्यापेक्षा आम्ही ग्रामीण भागातले लोक खुश आहे ना तिकडे. हां, एका दृष्टिकोनानं हद्दवाढ झाली तर सगळ्यांचा विकास आहे, ही पण बाब नाण्याची दुसरी बाजू खरी आहे. पण पहिला त्यांनी इथला विकास करावा, मग आमच्या इथला विकास हद्दवाढ करायला काय अडचण नाही आमची. विचार करताना सगळ्या दृष्टिकोनानं केला पाहिजे आहे, म्हणजे होऊ शक होऊ दे, काय अडचण नाही, पण त्यांनी पहिला इथला विकास करावा ना, मग आमच्या इकडे यावं, असं आमचं मत आहे.
कोल्हापुरातील नागरिक म्हणतात की हद्दवाढ झाली पाहिजे, म्हणजे त्या यामुळे कोल्हापूरचा विकास वाढेल, निधी निधी येईल.
निधी कसं आहे, मूळ नुसतं निधी मिळून पण उपयोग नाही ना, त्या दृष्टिकोनातून सकारात्मक सकारात्मक विकास पण झाला पाहिजे, असं आहे.
पाहिजे की नको?
आता कसं आहे माहिती आहे काय, हे आम्ही ऐकूनच घाईला आलो आहे सगळे आता. लक्षात आलं काय? जो चांगलं करणार आहे तो बी नाही आणि जे करत नाही तो बी नाही. लक्षात आलं काय? वाढलं तरी चांगलंच आहे, नाही वाढलं तरी चांगलंच आहे. आता काय समजायचं काय लोकांनी, काय समजायचं? जे समोर दिसतोय तो डबरा दिसतोय, मग तो लांबचा डबरा मुजूचीला काय? समोर जे आहे ह्यो डबरा मुजत नाही. कॉर्पोरेशनच्या आसपास जरा फिरा, वातावरण जरा बघा तुम्ही. तिथलं जे काय स्थानिक ज्या इमारती आहेत किंवा काय आहेत त्या पडझड आधीच दुरुस्त करा आणि मग बाहेर जायचा प्रयत्न करा. लक्षात आलं काय? सगळी माणसाची काय हद्दवाढ झालीच पाहिजे असं मत असतंय, परंतु समोरचं चांगलं दिसत नाही तर लांबचं बघायचं कशाला? लक्षात आलं का तुमच्या? काय तुम्ही मुलाखत घेताय, आम्हाला त्याच्याबद्दल वाटत नाही, आम्हाला सगळी सारखीच आहेत. काय कुठल्या पक्षाच्या वतीने मी बोलणारा माणूस नाही. का आलं काय? आम्हाला कुठलाही पक्ष नको, आम्हाला सुख शांती समाधान पाहिजे.
अ, कोल्हापुरातील जे उपनगरातले लोक आहेत ते म्हणतात हद्दवाढ व्हायलाच नको, याकडे तुम्ही काय ना नागरिक म्हणून कसं बघताय?
बघा, त्यांची मनं दुखवून आपण काय करायचं आहे काय? ज्यांना आवडतंय ती लोकं स्वतःहून येतील, जिथं विकास झाला ती लोकं येणार नाहीत. काय मुलीला कुठेतरी जर आपण एखाद्या ठिकाणी दिले, संसार चांगला असला तर तो बाप किंवा आई ती संसार मोडून येईल का घरी? लक्षात आलं काय? सुखाचं चांगलं असेल की येणारच की. मग आता खेड्यातल्या मुली शहरात दिलेल्या आहेत, मग आता हातवड नको का पाहिजे? मुली इथंच आहेत का नाही? मग त्यांना हातवड पाहिजे आणि त्यांना नको आहे. मग हा प्रश्न सोडवायचा कोणी? तिथं एकही अशी व्यक्ती नाही सडेतोड बोलणारी. हे बारामती त्यांचं ऐकणारी लोकं आहेत सगळी, मुंबई यांचं ऐकणारी, कोल्हापूरचं ऐकणारे. जसं शाहू महाराज होते तसं शाहू महाराजांच्या विचाराचे लोक जर एकत्र झाली तर हद्दवाढ जरूर होईल. त्यांना जर हद्दवाढ पाहिजे आहे तर कागलच्या बाबतीत नुसता विचार करून चालणार नाही त्यांना. त्यांनी सगळ्या kolhapur जिल्ह्याचा विचार केला पाहिजे. पालकमंत्री काय ते कागलचे नाहीत, जिल्ह्याचे आहेत. लक्षात आलं काय? नुसतं एकमत झालं की हसन मुश्रीफ म्हणतात, इकडं बोलायचं नाही इकडं अंधारात बोलायचं, असं नको आहे राजकारण. राजकारण कसं पाहिजे? त्याच्या पाठीमागनं सगळं kolhapur आलं पाहिजे, तरच हद्दवाढ करायची. एकट्याच्या बाजूनं की एकट्याचं ऐकून कुणाचं करायचं नाही. मग धाडी का पडल्या त्या? ज्या लोकांच्या धाडी पडल्या ते राजकारणात लोकं आहेत. लक्षात आलं का तुमच्या? ज्या लोकांच्या धाडी टाकल्या, मग ते केंद्र टाकून दे, महाराष्ट्र शासन टाकून दे, कोणी टाकून दे, त्यांनी ज्या धाडी टाकल्या तीच लोकं राजकारणात. जोपर्यंत ही लोकं आहेत तोपर्यंत हद्दवाढीचा काही विचार करायचा नाही. ही लोकं ह्यातला न जुन्यातला एकही असता कामा नाही. इथं नवीन निवराचे तुम्ही व्यवस्थित वागणारा, चांगला, सडेतोड बोलणारा अशीच व्यक्ती तिथं पाहिजे.
हद्दवाढ झाली की कोल्हापूरचं प्रगती होईल, वाढेल चांगलं. kolhapur शहर सिटी मोठी होईल चांगली ह्याच्यावर.
उपनगरातले लोक म्हणतात की पहिला कोल्हापूरच्या समस्या बघा मग आमच्याकडे या.
नाही, बरोबर आहे ते, पण रोड बीट गटार बीट व्यवस्थित व्हायला पाहिजे चांगलं. रोड आज बघा, रोड कसा आहे बघा, रोड का खड्डे बिड्डे रोडला आहे ते व्यवस्थित पहिले व्हायचे, बरोबर आहे. ते लोकांचं म्हणणं पण बरोबर आहे, कारण ग रोड बीट व्यवस्थित गटार व्हायला पाहिजे व्यवस्थित सगळं. काय
जर हद्दवाढ झाली तर असं वाटते तुम्हाला कोल्हापूरकरांना याचा फायदा होईल?
आता प्रत्येक प्रत्येक विचार वेगवेगळे असणार, कोणाला आवडणार कोणाला न आवडणार, ही हे आहे.
पालकमंत्री हसन मुश्रीफ अ, हद्दवाढीला समर्थन करतात, ते हद्दवाढ व्हावं असं म्हणतात आणि सध्या कोल्हापुरातील राजकारण पण तापले हद्दवाढीमुळं. याकडे कोल्हापूरचा नागरिक म्हणून कसं बघताय?
आता काय मी तेच सांगितलं तुम्हाला, प्रत्येकाचा विचार वेगवेगळे आहेत, कुणाला आवडेल कोणाला न आवडेल त्याच्याबद्दल.
हद्दवाढ झालीच पाहिजे, कारण काय तोपर्यंत आणि शहराचा विकास पण होणार नाही. हद्दवाढ झाल्यानंतर शहराचा विकास वगैरे होणार, हे बरोबर आहे. आणि श आजूबाजूच्या लोकांचा पण विकास होणार आहे त्यामुळं, आणि खेड्यातल्या लोकांचा पण विकास होणार आहे त्यामुळं. आणि शहराचा विकास झाला की खेड्यातले लोक इकडे कामासाठी येतात, त्यासाठी पण विकास झाला पाहिजे त्यांचा पण.
हद्दवाढ होत नाही. हद्दवाढ जर झाली तर I T क्षेत्र वगैरे होईल, कोल्हापूरची प्रगती होईल, दुसरं कोल्हापूरचं विका विकास होईल. पण हद्दवाढ नसल्यामुळे कोल्हापूरचा विकास होणार नाही हे निश्चित आहे. दुसरी गोष्ट, जर ह्या लोकांनी पण जर सहकार्य जर केलं हद्दवाढीसाठी तर कोल्हापूरचा विकास होईल, कोल्हापूर आपलं I T क्षेत्र वगैरे होईल, एम I D C वगैरे जे आहेत, जे कोल्हापुरातले जे लोकं जे आहेत बेरोजगार वगैरे, त्यांना नोकऱ्या वगैरे मिळतील. आता सध्या कसं आहे, सध्या परिस्थिती जर बघितलं, हद्दवाढ नसल्यामुळे कोल्हापूरचा विकास काय झालेला नाही.
कोल्हापूरचा नागरिक म्हणून काय वाटतंय, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हा, व्हायला पाहिजे की.
व्हायला पाहिजे. का व्हायला पाहिजे?
का व्हायला पाहिजे? केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा काही नियम आहेत लोकसंख्येच्या आधारावर, त्याच्या आधारावर विकास निधी मिळतोय, त्यामुळे व्हायला पाहिजे.
कोल्हापुरातील जे उपनगरातले लोक आहेत ते म्हणतात हद्दवाढ व्हायला नको, ते विरोध करायला लागलेत.
हां,
आमच्या गावचा विकास होतोय, कोल्हापूरचा विकास झालेला नाही, पहिला तुम्ही कोल्हापूरकडे बघा मग आमच्याकडे, असं म्हणणं आहे त्यांचं.
होय, व्हायला पाहिजे. च- कुठं तर चुकतंय, अरे चुकतंय म्हणजे रेंगाळे ठेवता कामा नाही. हम्म. कुठं तरी
मग हद्दवाढ झाली तर काय वाटते तुम्हाला, कोल्हापूरचा विकास होईल?
काय आता सगळे माप मोठे मोठे शहर पुढे चालल्यात, म्हणजे नाही झालं तरी असंच मागे राहणार कोल्हापूर. हातवाढ व्हायला पाहिजेच ना. आता सगळे तिकडं होत नाही म्हणून असं नाही, याला राजकीय वळण आहे म्हणून होत नाही हातवाढ.
काय माहिती आहे का, कोल्हापुरात सगळ्या सुविधा झाल्याशिवाय हात कशी वाढून काय चालणार? मग त्यांना ते काय देणार? इथं रस्ते चांगले नाहीत, हे नाही, पाण्याची व्यवस्था नाही, त्यामुळंच ते असं.
कोल्हापुरातले जे उपनगरातले लोक आहेत त्याला सुद्धा ते सुद्धा हद्दवाढीला विरोध करत आहेत. ते म्हणतात कोल्हापूरचा विकास झालेला नाही, आमचा काय विकास करणार?
बरोबर आहे की मग त्यांचं त्यांनी काय करणार? इथं इथंच ला- व्यवस्थित नाही, मग कुठं तरी काय करणार? इथं सुविधा झाल्या पाहिजे तो सगळ्या. अ- आता उपनगरातनी जायला आम्हाला, आम्ही रिक्षावाले जाताना आमचं कंबरडं मोडते, एवढी डबरी आहेत, असं आहे.
सध्या कोल्हापुरात हद्दवाढीवर अ, राजकारण तापलंय. कोल्हापूरचा नागरिक म्हणून कसं बघताय याकडे?
ते काय दोन्ही आहेत, एक जण नको म्हणतात हदवाढ, एक जण म्हणतात हदवाढ पाहिजे, असं चाललंय हो.
कोल्हापुरात हद्दवाढ प्रश्न तापलेला आहे. कोल्हापूरचा नागरिक म्हणून काय वाटतंय, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
आता जे आहे ते कोल्हापूर महानगरपालिकेची जी हद्द आहे त्यात विकास कामं ही झालेली नाहीत, ती पहिली व्हायला पाहिजेत. त्यानंतर मग हद्दवाढीचा या विषयावर जर चर्चा केली तर बरं होईल.
कारण की हा या सुविधा जर तुम्ही बघितला तर रस्ते खराब आहेत, पाण्याची समस्या आहे, परत कचऱ्याचा प्रश्न पण जागोजागी उद्भवत आहे. तरी पण हद्दवाढ आता तात्पुरती झाली तर पाहिजे, कारण त्याच्याशिवाय विकास निधी काही मिळणार नाही. कारण हद्दवाढ ही झालीच पाहिजे. हो.
अ, कोल्हापुरातील उपनगराचे जे लोक आहेत गावातली, ते म्हणतात आमचा विकास चांगला चालला आहे, तुमच्या कोल्हापूरचा विकास झालेला नाही, पहिला कोल्हापूरकडे बघा मग आमच्याकडे या. याकडे कसं बघताय तुम्ही?
हो, तेच मी आता तुम्हाला बोललो की पहिला हा कोल्हापुरातले सगळ्या सुखसोयी दि- दिल्या पाहिजेत नागरिकांना, मग तिने ते हद्दवाढीचं ते बघितलं पाहिजे.
पालकमंत्री हसन मुश्रीफ सकारात्मक आहेत हद्दवाढीसाठी, ते हद्दवाढ व्हावं असं म्हणतात.
ते त्यांच्या जागी योग्य आहेत. खरं शेवटी कोल्हापूरचा नागरिक म्हणून सुद्धा तिने जरा रस्त्यावर येऊन जर बघावे जी काय कामं चालू आहेत ती महापालिकेची. आता तुम्ही बघितलं असेल की कमीत कमी दहा वर्षे नगरसेवक हे महापालिकेत नाही आहेत, ते पहिलं त्यांनी प्रश्न सोडवावा त्यांनी. आणि कोल्हापूरचे नगरसेवक आता हे पाहिजेच आहेत, कारण कुठं घंटागाड्या बंद आहेत, कुठं कचरा चे ढीग दिसतात, कुठं तुम्हाला रस्ते उकरलेले दिसतात, ते कामं झालेले नाहीत. आणि ती पहिली करून त्यांनी मग हद्दवाढीचा विषय घ्यावा.
अ, जी बाहेरची उपनगरातली शहरातली लोक आहे म्हणतात की कोल आमच्या इकडचा विकास झाला आहे, कोल्हापूरचा विकास झाला नाही, कोल्हापूरकडे पहिला आधी बघा मग आमच्याकडे या.
विकास व्हायला लागलायच कोल्हापूरचा. त्यांना नको आहे वाढ एक प्रकारे.
विरोध करायला
विरोध करायला म्हणजे त्यांचं कसं आता ते सगळं हे वाढणार ना त्यांना, लाईट बिल सगळं पाणी बिल ते वाढतच राहणार ना, म्हणून ते नको म्हणाले तो. पण या जागेचे रेट पण वाढणार आहेत त्यांच्या, ते त्यांच्या लक्षात येत नाही, त्यांनी करायला पाहिजे.
सध्या कोल्हापुरातील हद्दवाढमुळे राजकारण तापलंय, कोल्हापूरचा नागरिक म्हणून कसं बघताय याकडं?
नागरिक म्हणजे कसं आहे, हद्दवाढ आपल्याला व्हायला पाहिजे आपण पहिल्यापासून म्हणाले, पण ही विरोध करणारी कोण आहे ते बघायला पाहिजे नेमकं. ही लोकलचीच विरोध करायला त्यांच्या इथली.
काय हात वाढ करून काय करणार तुम्ही? हाय त्याला जे रस्ता नाही सरळ, आणि उलट ते ग्रामीण भागातले जे समाधान राहतात ते समाधान राहणार नाहीत, लक्षात घ्या. हाय हे सगळं चांगलं कोल्हापूर आहे, ती सिटी चांगली करायची आहे, तुम्हाला हात वाढ करून काय करणार तुम्ही? बरोबर आहे का नाही सांगा? अहो हाय त्या सुविधा तुम्ही कॉर्पोरेशन देत नाही, रस्ते सरळ होत नाहीत, रिक्षात बसला तर विचार करायला पाहिजे, त्या गाडी रस्त्याने निघाल्या का ह्याच्यातनं निघाल्या जंगलातनं, सगळे सगळे खड्डे खड्डे आहेत सगळे, कुठे गेले तर एकही रस्ता चांगला नाही आहे, काय उपयोग नाही त्याचा. ते आहे ते लागून लोक समाधान राहतं राहून द्यात, ह्या एक किचकट जंगलामध्ये राहते राहून द्यात, काय उपयोग नाही हातवाढीचा. ते कश कश कशामध्ये हात वाढायला पाहिजे? काय करणार तुम्ही? हात वाढ करून करणार काय?
हद्दवाढ वाढल्यावर निधी येणार.
काय होणार? इन्कम वाढणार कॉर्पोरेशनचा, जनतेचं काय? हे जनतेकडे येते काय? हे जे एवढं जे इन्कम हे जमा होतं आहे काय खजिन्यात, ते जनतेपर्यंत येतोय काय? मग काही म्युन्सिपाल्टी असून ते सरकार कोण बी असून ते जनतेपर्यंत काय ते सांगायचे. सगळीकडे खाईत खाईत खाई इथे आम्हाला काय मिळतं आहे? बजेट मंजूर होते कोटी दोन कोटी पाच कोटी, जनतेपर्यंत किती येते त्यातले? हे सगळे खाऊन खाऊन सगळे पैसे इथं पण याला दहा रुपये येते तिथं एक लाख एक एक लाख रुपये मंजूर झाले, इथं पण इथं पन्नास पन्नास शंभर मिळणार नाही. ते शंभर ऑफिसमध्ये शंभर फेऱ्या मारायला लागतात, अधिकाऱ्याला द्यायचं लागतं. जाऊ पहिल्यापासून पहिल्या टेबलपासून शेवटच्या टेबलपर्यंत खाण्याशिवाय धंदा नाही.
सांगा की साधा उत्पन्न दाखला नाही जावा, रहिवासी दाखला नाही जावा, किती पैसे देणार पहिलं, हे सुरुवात आहे. आणि हात वाढून काय करणार तुम्ही? हाय तर लोक समाधान राहतात, राहू देत की तुम्ही कशाला हात वाढ करून काय करायला लागलाय? ह्या इथल्या लोकांना सुविधा देता का तुम्ही? ते पहिले द्या. ते तर कुत्री फिरायला लागले एकदम नसमध्ये नसमध्ये बी बीजमध्ये केलं तिथं कुत्र्या मुलांना कुत्री किती चावा लागल्यात, किती जखमी व्हायला लागल्यात, त्याच्याबद्दल काय करता तुम्ही? उलट उदा उलट अहो जीवनाशी महत्त्वाचे प्रश्न बघा की का उद्योग हात वाढ आणि हे वाढ, काय करणार तुम्ही हात वाढ करून? बघा तुम्ही विचार करा. आत्मपरीक्षण तुम्ही नेते लोकांनी बी करायला पाहिजे आणि गौर सरकारनं बी केलं पाहिजे. आणि समी तुम्ही जे पर माझी हे घ्यायला लागला प ते तुम्ही विचार करायला पाहिजे. ह्यात कित कितपत सत्य आणि काय उपयोग आहे का याचा? काय उपयोग नाही याचा, लक्षात घ्या. हात वाढ करून काय साध्य होणार आहे? काय साध्य होणार नाही, लक्षात घ्या.
तर आपण पाहिलं कोल्हापुरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. कोल्हापुरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया आपल्याला समश्री मिळाल्यात. अ, काही लोक म्हणतात हद्दवाढ व्हायला पाहिजे, त्यामुळे कोल्हापूरच्या विकासाला चालना मिळेल. पण काही लोक म्हणतात हद्दवाढ करून तुम्ही करणार काय, पहिला ज्या कोल्हापूरच्या समस्या आहेत त्या पहिला सोडवा, मग हद्दवाढीकडे बघा. त्यामुळे अ, तुम्हाला काय वाटतंय, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको? आम्हाला कॉमेंट्स करून जरूर कळवा. कॅमेरामन रवींद्र बगलसह मी नीता पोदार, Live Marathi, kolhapur.